पैसा आहे रगड, पण ते इन्व्हेस्ट कुठे करायचा काही नाही.
हां. पण मग आता टी सी एसने जे काय बारा हजार लोक काढले वगैरे म्हणतात, त्या लोकांनी इन्व्हेस्ट केलं असेल असा अंदाज आहे तुझा का नाही? They are really, why they are crying?
असं ना आपण यूज टू नाही आहेत, पण मला वाटतं त्याच्या थ्रू गेल्यावर सगळे अडॉप्ट करतात. म्हणजे रेझिस्टन्स आपल्याला आहे, आपल्याला initial knee jerk reaction may be देतो, बाहेर यूज टू आहेत हे.
Bharat versus America versus China versus rest of the world, कोण कुठे जाणार आहे?
अरे बाप, हा हा. तर मी मगाशी जे सायकल म्हणत होतो ना, तर या बाबतीत पण सायकल आहे. तुम्ही बघा, पूर्वी इंग्रजांनी किंवा युरोपनी राज केलं, शंभर वर्ष त्यांनी राज केलं, नंतर यू एसनी शंभर वर्ष राज केलं, आता अगेन एशियाचा टर्न आलेला आहे.
हं.
पैसा आहे रगड, पण ते इन्व्हेस्ट कुठे करायचा काही नाही.
हां. पण मग आता टी सी एसने जे काय बारा हजार लोक काढले वगैरे म्हणतात, त्या लोकांनी इन्व्हेस्ट केलं असेल असा अंदाज आहे तुझा का नाही? They are really, why they are crying at the age of fifty or forty five?
असं ना असं ना.
They are being you know asked to resign, they should be happy, I think, but why why they are not happy?
<laughs> नाही, मे बी आपण यूज टू नाही आहेत, पण मला वाटतं त्याच्या थ्रू गेल्यावर सगळे अडॉप्ट करतात. म्हणजे रेझिस्टन्स आपल्याला आहे, आपल्याला initial knee jerk reaction may be देतो, बाहेर यूज टू आहेत हे. जॉब गेला, आपल्याकडे सांगायला सुद्धा लाज वाटते की अरे मला फायर केलं.
हो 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 हम्म.
बाहेर एकदम कॉमन आहे, ओके येस आता फायर्ड आणि मी एक सहा महिने आता एन्जॉय करणार आणि मग बघू.
हो हो या करेक्ट. काहीच करणार नाही आहे. हां, काहीच करणार नाही. हो.
आणि आपण म्हणजे पॅनिक, म्हणजे जरी तीन महिन्याची नोटीस देऊन जरी आम्ही काही जणांना सांगितलं ना तरी ते पॅनिक होतात.
हम्म. हम्म. नाही नाही आता आम्ही जेव्हा हनिवेलमध्ये जॉब करत होतो ना, तेव्हा ऑस्ट्रेलियन यायचे आमच्याकडे. They were on contract आणि तो म्हटला, मी एक वर्ष काम करणार आहे, त्यानंतर दोन वर्ष मी सुट्टी घेणार आहे. I don't need money more than this, so I am on and off आणि I am happy with that.
Correct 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 <laughs> correct
He was age around fifty fifty five आणि एक युकेतला पण माणूस होता. कन्सल्टंट म्हणून येतात इंडियन ऑइलच्या कामाला आणि मस्त सॅलरी मिळवतात एक वर्ष, त्यानंतर दोन वर्ष काम नाही करत.
correct.
अशी तिकडे टेंडन्सी. आपल्याकडे तसं नाही आहे, त्यामुळे प्रॉब्लेम येतो.
पण तेच आहे, मला वाटतं सग अगेन सेम ट्रान्झिशन आहे, मे बी नेक्स्ट पिढी व्यवस्थित होईल. म्हणजे लाईक माझी मुलगी रिया वगैरे त्यांना काही नसणार एवढं.
हां.
मला वाटतं ही ट्रान्झिशनची फेजवाली आपली पिढी आहे ना, सँडविचवाली, पुढ जुनंही पाहिलंय, नवीनही पाहिलंय आणि अजून पुढचंही पाहणार आहे.
जॉबबद्दल हां, एवढं अट्रॅक्शन. हां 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 नवीनही पाहिलं पुढचं.
<laughs>
<laughs> या या आणि बेसिकली हे टी सी एसची वगैरे आता जी म्हणतात ना की माणसं काढणार आहेत वगैरे वगैरे, त्या लोकांना म्हणजे म्युच्युअल फंडामध्ये जरी टाकतात काय काय मोठाले फक्त ई एम आय असतात म्हणून हे लोक क्राय करतात की मोठाले घरं घेतले आहेत, बंगले बांधले आहेत आणि आणि that is the age you aspire for bigger house आणि further bigger house, then अजून काय अं, कुठे शेतजमीन घेतली, काय घेतलं, त्याच्या ई एम आयमुळे मला वाटतं जास्त त्यांना Problem आहे.
हा, E M I E M आयचं असू शकतं, कारण हाय ई एम I घेतलेलं असतं. Correct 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 correct.
मग कर्जबाजारी होणं कितपत तुला योग्य वाटतं? At what age you should be कर्जबाजारी किंवा कधीच नसावं?
<laughs> नाही, परत ह्याला रूल नाही. तर काही जणांचं असतं की मी लोनच नाही घेणार. फ्रँकली माझ्या लहानपणी माझे म्हणजे मामा किंवा आई यांचा असाच फंडा होता की लोन शक्यतो नाही, कारण मे बी त्यांनी जे पाहिलं ते वेगळं असावं.
हां, या. हो, राईट राईट.
पण मला वाटतं बिना लोनचं नाही होऊ शकत. पण may be E M I fifty पर्सेंटच्या पुढे, हां, कुठलीही गोष्ट म्हणजे काही जण आता म्हणतील की इवन फॉरेन ट्रॅव्हल मला नाही झेपत आणि समजा होऊ शकत असेल बेअर मिनिमम ई एम आयवर, ॲज लॉंग ॲज तुमचं ई एम आय सॅलरीच्या पन्नास टक्केच्या वर नाही जात, असं म्हणजे माझा फंड आहे, त्यात तुम्ही काहीही करू शकता.
घर घर म्हणतोय तू? हां. हं. हां. ओके. मग सी टी सीच्या पन्नास टक्के.
हां, मग काय नाही, मंथली तुमचं जे इन्कम आहे पन्नास साठ पन्नास साठ डिपेंडिंग ऑन कुठल्या एज ब्रॅकेटमध्ये तेवढं असेल तर नो हार्म चालू शकतं काही.
हां. हं. हां, राईट. पण that is for your own house, right? Not for the second house.
<laughs> नाही, तेच ना, R O I असेल तेवढं जर रिटर्न असतील, तुमचं तसं कॅल्क्युलेशन असेल, वाटत असेल की म्हणजे इंटरेस्ट रेट से एट पर्सेंट चालू आहे आता बँकांचा, तुम्ही जर त्याच्यापेक्षा जास्त मिळवणार असेल तर खुशाल घ्या.
<laughs> E M I for second house, what you say? हो, घरासाठी. हां.
जे मला डाऊट आहे की तुम्ही मिळू शकाल, आठपेक्षा जास्त मिळणार आहे का नाही, मग संपलं, मग रिअल इस्टेटमध्ये नाही जायचं.
ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली. हं. म्हणजे मार्केट मग तेच म्हणतोय, मार्केटमध्ये तुम्हाला दरवर्षी आठ टक्के मिळू शकतं.
<laughs>
वेल तिकडे तुम्हाला over a period of no ten years you might get हां.
कर नाही, आठ नाही, मी तर डबल डिजिट बेअर मिनिमम म्हणतो. तुम्ही म्हणजे चुकीचे जरी स्टॉक घेतले, चुकीचे म्युच्युअल फंड घेतले तरी तुम्हाला मिनिमम दहा पर्सेंट मिळणार.
हां, <laughs> हं, राईट, राईट.
<laughs> हा, म्हणजे पेनीज घेतले तर काही सांगू शकत नाही पण.
पण आता गेल्या हां, नाही, नाही. पण गेल्या एका वर्षाचं चित्र असं आहे की मार्केटने काहीच रिटर्न दिलं नाही. That is only index. स्टॉकने return दिलं आहे हेच लोकांना कळत नाही. लोकं म्हणतात हां.
हां, मग मी आता इलियट वेव्हचा रेफरन्स देईन. आपण सप्टेंबरला लास्ट सप सत्तावीस सप्टेंबरला जो पीक होता ना, ती थर्ड सायकल म्हणतात त्याची, जी आपण one two three four five म्हणतो ना, तर तेव्हापासून करेक्टिव्ह ही सायकल चालू आहे आणि करेक्टिव्ह सायकल एक दीड दोन वर्ष पण चालते.
पीक होता. हो. हां. हां, हां. हां. करेक्ट.
तर इनफॅक्ट त्या फेजमध्ये ॲक्युमुलेट करत राहायचं, एस आय पी बंद नाही करायची. आता जो वरची आता फिफ्थ वेव येईल ती एकदम झुपकिनी मल्टिप्लाय होईल.
हं. हं.
आत्ता जे तुम्हाला X I R R may be तेरा चौदाच दिसतोय ना, लगेच तीस दिसायला लागेल.
आणि yeah, yeah, yeah. Correct, correct. I agree with you.
तर यावेळेस नेमकं लोक काढून ठेवणार, अरे नाही यार मार्केट एक वर्ष हलत नाही.
हं.
अरे हलत नाही मग त्याच वेळेस पाहिजे.
हलणार नाही आहे.
आता एच डी एफ सी एक वर्ष हलत नव्हता मध्ये.
हां, घ्याय त्या माल पाहिजे. माल पाहिजे तुम्हाला.
<laughs> हो, एक वर्षानंतर कसा हलला.
हां, हां. हो, करेक्ट.
आता टाटा मोटर्स बघा हलणार <laughs> असं आहे.
हं. याह. आणि maybe Sensex will go beyond one lakh in next one year.
हो, नाही ते तर म्हणजे म्हणजे ती
का मोर दॅन that? मग individual stocks can be double आणि Sensex might go maybe one lakh or more than just more than that.
हो correct. ते आता मोठ्या लार्ज कॅप मल्टीप्ले मल्टीबॅगर नाही होऊ शकणार. लाईक टाटा मोटर्स आणि हे काय मल्टीबॅगर नाही होऊ शकत, पण Zomato होऊ शकतो,
हां. What what about Tata Technology? They are doing same thing as Tata Elxsi.
Tata technology होऊ शकतो.
Why they are having two companies?
हो, ते दोन्ही होऊ शकतात. आता टाटा टेक्नॉलॉजी लिस्ट झाल्यापासून तो डाऊन आहे, पण त्याची जी आहे ना त्यावेळेस करेक्टिव्ह फेजच आहे इलिट वेव्ह प्रमाणे.
हो. ओके.
आता त्याची अपवेव्ह चालू झाली आणि मे बी आत्ताच लोक जाऊ दे म्हणून थोडं वर गेले की काढून टाकणार.
चालू झाली आहे. विकून टाकतात. हां, that is a big mistake guys you do.
<laughs>
थोडं वेळ गेलं की काढू नका, पेशन्स ठेवा.
ते
You know you will get double in Tata काय म्हणायचं technology maybe in next two years.
होय, आपण कुठले Stock endorse नाही करत, पण त्याची सायकल फॉलो करा ना. तुम्ही डीपमध्ये पेशन्स ठेवलाय ना, तर मग आता अपपर्यंत थांबा.
हो, हो, बरोबर आहे. हां. हां, राईट, राईट.
<laughs>
आणि तुमचं जीवन ह्याच्यावर अवलंबून नाही पाहिजे. Above fifty maybe you can live in market, provided you have big capital no already installed in the market.
हां, ते आहे. Correct.
पण तुमचं जोपर्यंत सॅलरी येते तोपर्यंत सॅलरीमधूनच खर्च करा. मार्केटमधून खर्च कधी करायचा? तुम्हाला काही मोठं काहीतरी करायचं असेल तेव्हाच मार्केटमधून पैसे काढा. तो उगीचच्या उगीच रोजच्या रोज खर्चाला मार्केटमधून पैसे काढू नका. तुमचं पेन्शन आहे त्याच्यातनं खर्च भागवा. ओके, नंतर तुम्हाला वाटेल तेवढा पैसा मिळेल की तुम्हाला असं काय वाटेल की अरे मी कुठे खर्च करू, रॉंग टाईमला खर्च करू नका.
<chuckles> हं, हं.
<laughs>
आणि काय प्रत्येकाने स्वतः स्टडी करून करायलाच पाहिजे असं काही नाही. ठीक आहे.
हम्म.
वस तुम्ही S I P mutual fund केलं तरी गुड इनफ आहे म्हणजे.
हम्म. Bharat versus America versus China versus rest of the world, कोण कुठे जाणार आहे?
अरे बाप! हां, हां. तर मी मगाशी जे सायकल म्हणत होतो ना, तर या बाबतीत पण सायकल आहे. तुम्ही बघा, पूर्वी इंग्रजांनी किंवा युरोपनी राज केलं, शंभर वर्ष त्यांनी राज केलं. नंतर यू एसनी शंभर वर्ष राज केलं. आता अगेन एशियाचा टर्न आलेला आहे.
हम्म.
त्यामुळे माझ्या मते पुढची शंभर वर्ष आता इंडिया, चायना हेच डॉमिनेट करणार. अमेरिकाचं आता चालू झालं, डाऊन साईड चालू झालेली आहे.
ग्रेट. अधपतन सुरू झाले. ओके.
अमेरिकेचं मार्केट पडणार आहे. <chuckles>
हां, America is in bubble now, totally totally in bubble, right?
Absolutely, Absolutely.
Every day Dow is going four hundred, five hundred. What is this nonsense?
नाही, त्याचंही पीक आहे आता या महिन्याभरात वगैरे तर डाऊनफॉल चालू होईल त्याचा पण.
हो का? पण मग एफ आय कधी येतील? एफ आय कधी शहाणे होतील? कधी येतील नाही म्हणत मी, एफ आय कधी शहाणे होतील?
<chuckles>
ते नेहमीच पीकला येतात परत मार्केटच्या.
नाही, मी तर आता म्हणतो की भावच नाही द्यायचा. गेले दोन तीन वर्षाचं पाहिलं तर ते आउटगोच जास्त आहेत.
हो, आउटगोच आहे.
आत्ता ते नाईन्टी फोर पर्सेंट शॉर्ट आहेत आपल्या मार्केटमध्ये, तरी पण आपल्या मार्केट तेवढं पडत नाही आहे.
हो, राईट. काहीच पडलं नाही. हो.
म्हणजे मला वाटतं की त्यांची ॲक्च्युली आपल्याला गरजच नाही. ते थोड्या जरी प्रपोर्शनमध्ये आले तर आपला बूम एकदम होईल.
हम्म. हम्म. करेक्ट, correct.
तर आपलं internal development, in house consumption based story आहे.
हम्म.
कुणा बाहेरच्याशी घेणं देणंच नाही आहे. आपलं जे मॅक्सिमम एज ग्रुप आता ह्या तीस चाळीस पन्नासवाला आहे, त्यामुळे पुढची शंभर वर्ष आपण डॉमिनेट करणार, आपणच कन्झ्युम करणार.
हो, आपणच market.
म्हणजे एवढे Hotels बनवले, एवढे रेस्टॉरंट, एवढं जे काय होणार ते आपल्यालाच लागणार आहे. बाहेर काही त्या ट्रम्पने नाही घेतलं इम्पोर्ट करून तरी चालेल आपल्याकडून, आपण सगळं in house consume करू.
Going forward going forward maybe Americans will come to India like we are going to <laughs> America right now, right?
<chuckles> absolutely. <chuckles> नाही, तसंच होणार आहे.
हां, राईट, करेक्ट.
आता ही आपली सेंचुरी चालू झालेली आहे. <chuckles>
आणि जपान is totally down ट्रेंडमध्ये आहे आता, कारण तिथे दर काय म्हणायचं एका वर्षात तीन चार पंतप्रधान बदलले. खूप अनस्टेबल पॉलिटिकल सिच्युएशन आहे तिथे. मार्केट तर वरती गेलेलं आहे तिथे. After long time market has no boom, market is booming there, पण पॉलिटिकल स्टॅबिलिटी शून्य आहे त्यामुळे.
हो, पण हे एवढं फॉलो नाही करत त्यांचं, पण मी जे पाहिलं की त्यांना काही फरक पडत नाही.
हम्म.
ॲडव्हर्सरीमधून ते फटाफट बाहेर येतात. जसं आपण त्या बॉम्बिंगपासून जे पाहिलं ना, त्यामुळे फार रेझिलियंट आणि फार हार्डवर्किंग आणि त्यांची जी आहे ना कपॅसिटी बाउन्स बॅक करायची, ती दुसऱ्या कोणाला नाही आहे.
हम्म. हां, दुसरा हां दुसरा विषय असा आहे की artificial intelligence versus population. Okay, माणसंच लागणार नाही तर जपानमध्ये माणसंच नाही आहेत. माणसं नसतील तर कसं काय देश वरती येणार?
<chuckles>
हा माझा म्हणजे यक्ष प्रश्न आहे.
नाही, ती आहे. मी अ, आता मागच्या वर्षी युरोप ट्रिप केली त्यावेळेस बघत होतो ना, मॅक्सिमम लोक अ, म्हातारेच जास्त दिसत होते, सिक्स्टीच्या पुढचे.
हां, राईट. हो.
अरे म्हटलं मधले एज पॉप्युलेशन तर त्याचा इफेक्ट फार होणार आहे.
हां, फार मोठा होणार आहे.
म्हणजे मे बी चायनाला म्हणतात ना, ते वन किड पॉलिसीमुळे फार इफेक्ट व्हायला लागलेला आहे.
हां, त्यामुळे आणि तिथे आपण स्कोअर करतो मे बी आपले वन फोर्टी फाय करोड जनता आणि त्याच्यामध्ये ॲव्हरेज एज ट्वेंटी एट.
तो होणार आहे. हो. करेक्ट. म्हणजे आपण जे पॉप्युलेशन जे आपल्यासाठी पूर्वी हे म्हणायचं, अरे नाही पॉप्युलेशन म्हणजे डिसएडव्हान्टेज आहे, आता या सेंचुरीत जाणवलं की पॉप्युलेशन ॲडव्हान्टेज.
हो,
ऑफकोर्स आता कंट्रोल ठेवायला पाहिजे.
तेव्हा मोदी साहेब गेल्या चौ अकरा वर्षात कधीच बोलले नाहीत पॉप्युलेशनवर, right?
<chuckles> नाही, Advantage आहे, आत्ता ॲडव्हान्टेजच आहे तो.
Not a single time I heard. Maybe he has seen this. हां, maybe he has seen it that time की आपण ह्या लोकांना बाहेर पाठवू शकतो, जसं आपण सॉफ्टवेअर सर्व्हिसेस दिल्या आतापर्यंत.
<chuckles> हो.
आता आपण प्लंबर, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल हे सगळे ट्रेडवाले माणसं बाहेर पाठवू मे बी नेक्स्ट टेन इयर्समध्ये, राईट? कारण त्यांच्याकडे माणसंच नाही आहेत.
हो.
चीनने चीनने नाही, कोणी रशियाने आपल्याकडे दोन लाख लोक मागितलेत, जर्मनीने मागितलेत आणि आता I T I बरोबर काहीतरी आजच मी वाचली बातमी.
हो. नाही, त्यामुळे आपला इन्फ्लुअन्स खूपच लागणार. आता सगळे वर्ल्ड वाईड पाहिलं तरी सी ई ओ बरेच जण आपलेच आहेत.
हो, राईट.
त्यामुळे मे बी एक्स इंडियन असतील ते, may be N R I झालेले आहेत, what ever असतील, बट माझ्या मते इंडियन ओरिजिनवाले किंवा इंडियनच रूल करणार आहेत. आणि बाय the way मी मध्ये कुठेतरी ऐकलं की आपलं जे मे बी ग्रास्पिंग आणि इंटेलिजन्स is much higher. आपण फक्त माइंडसेट वाईज आत्तापर्यंत सर्व्हिस करण्यासाठी ग्रूम झालेलो आहे. आता वेअर आता आपण इनोव्हेशन आणि प्रॉडक्ट डेव्हलपमेंटवर गेलं ना, आपण अ, कोणीच आपल्याला बीट नाही करू शकत.
ते आता प्रोडक्ट. हां हां पण कालच मी एक इंटरव्ह्यू बघितला, कोण आपला मोहनदास पाई, he was attacking you know everybody in the government in except Modi, that what has you know Mister Goyal done for this innovation? He says, why don't we why have not we have one Google in India? तर तो म्हणतो तुम्ही आर एन डीला पैसेच देत नाहीत, अलोकेट करत नाही.
हो.
गव्हर्नमेंटने तिकडे प्रचंड पैसे दिलेत, पण इंडियामध्ये
नाही नाही, एक पर्स्पेक्टिव्हनी करेक्ट आहे. बाकीच्यांची जी ग्रोथ आहे ना खूप फास्ट झालेली आहे, वेअरॅज आपलं फार स्लो चाललं आहे. पण नाही, आता केलेलं आहे, मोदी गव्हर्नमेंटनी केलेलं आहे, पण हे एकदम एकदम बेअर मिनिमम आहे, म्हणजे एकदम बेअर मिनिमम आहे.
कारण गव्हर्नमेंटने तिथे इन्व्हेस्ट केलं म्हणून. खूपच स्लो, हां, स्लो चाललं आहे, स्लो चाललं आहे.
पण ते how हो.
त्याच्यामध्ये it's like market only ना, इनोव्हेशन is लाईक मार्केट की पैसे मिळतील नंतर मिळतील, आत्ता पैसे जाणारच आहेत त्याच्यामध्ये आणि you have to be showing patience there.
नाही, होईल मल्टिप्लाय थोडं. Next generation मला नाही वाटत की ते सर्व्हिस करण्यासाठी ओरिएंटेड असतील, कुणासाठी तरी काम करणार.
Okay,
त्यामुळे एकदा ते स्वतःचं एंटरप्रिनर ऑर इनोव्हेशन आणि ह्याच्यात गेले ना, मला वाटतं ते आपोआप होईल.
हां, प्रोडक्ट
<chuckles> ते सध्या परत ती फेज चालू आहे. <chuckles> आपण पूर्वी सगळे सर्व्हिस, गव्हर्नमेंट जॉबपासून प्रायव्हेट जॉब असं असं चाललेलं आहे.
नाही पण
<chuckles>
पण ह्याचा दुसरा अँगल असा आहे की अमेरिकेने प्रचंड debt, thirty seven billion no काय ट्रिलियन डॉलर डेट आहे त्यांच्यावर, ते सगळे पैसे आर एन डीमध्ये घातले. ओके, त्यातनं त्यांना पैसे मिळतात आहे आता, पण ते डेट कधी परू करू श परत करू शकतच नाहीत. म्हणजे ही सायकल कधी थांबणार अमेरिकेची?
नाही, इतके दिवस मला वाटतं त्यांच्याकडे Advantage होता की डॉलर प्रिंट करून करू शकायचे, पण आता त्यालाही हळूहळू त्यांना चॅलेंज यायला लागले.
अमेरिकेची type, America is at the peak now. हां,
त्यामुळे आता अवघडच होत जाणार. म्हणून तर म्हटलं ना, अमेरिकेचं अधःपतन चालू झालेलं आहे.
पण तो काय क्रिप्टो करन्सीमध्ये कन्व्हर्ट करणार आहे डेट?
त्यामुळे
<laughs>
असं ऐकलंय मी पण की त्यासाठी पण पाकिस्तानचा वगैरे वापर केला जातोय, पण माहीत नाही एवढं, म्हणजे अवेअरनेस नाही तेवढा.
हो. हां.
पण काहीही करा तुम्ही, आता डाऊन सायकल चालू झालेली आहे, काही करू शकत नाही. त्यामुळे
Trump is playing big game with India. No, this is third visit of Munir and no their पंतप्रधान कोण आपला काय म्हणजे what is he trying to display to the world and to Modi?
नाही, काही होऊ शकत नाही, <chuckles> काही नाही. हे शेवटचं फडफड नाही माझ्या मते, काही करू शकत नाही तुम्ही.
<laughs> Hope it is like that.
ते मेलेल्यांना बरोबर घेऊन काही करू शकत नाही. आणि मे बी त्याच्या साईडने एक लास्ट अटेम्प्ट चालू आहे, बट हेच निमित्त मात्र असेल की आता ते कावळा बसायला आणि फांदी फुटायला, आता ते फांदी पडणार आहे.
म्हणजे
<chuckles>
पडणार आहे. I agree with you. कारण गेले कित्येक वर्ष आपण म्हणतोय America is indebted so much so much आणि त्याच्यात दहा वर्ष गेले, अजून अमेरिकेला काय बुडबुडा आलेला दिसला नाही मला.
हां, पण हळूहळू चालू होतं आता, हळूहळू. <chuckles>
Let us hope <laughs> that Indians ना no stay stay in India than going there.
नाही, लॉंग सायकल आहे, म्हणजे long cycle म्हणजे असं दोन तीन वर्षात नाहीच दिसणार. म्हणजे आपण म्हणून मोदी दहा वर्ष उपयोग नाही, अजून चाळीस पन्नास वर्ष गेल्यावर मेजर दिसायला लागेल. आता आपलं जे वर्ल्ड जी डी पीला कॉन्ट्रीब्युशन काय आहे, निग्लिजिबल आहे.
हो, फोर फोर पर्सेंट आहे.
यू एस इकॉनॉमी किती मोठी आहे, चाळीस टक्के वगैरे त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे, आपलं तीन चार टक्के.
हो, फोर पर्सेंट आपले. हो
पण तेच सिच्युएशन हळूहळू वाढत जाणार आहे. म्हणजे आपण जे म्हणतोय की कमी तर नाही होणार, हा आपला बॉटम आहे, आता आपण फक्त वर जाणार आहे, वेरस ते फक्त खाली येणार आहेत.
हो या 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 कारण ह्याचा अर्न्स्ट अँड यंगचा रिपोर्ट पण तू वाचला असेल.
<chuckles>
They are saying ना next maybe nineteen forty five किंवा फिफ्टीला India will be you know ruling the roost. We will be at twenty six percent of the world G D P आणि America will be हां America will be America will be around eight or something, इतके खाली येईल.
Correct correct. म्हणून ते forty सेवन बरोबर ठेवलं आहे मोदींनी. <chuckles>
आणि China will be around what it is no right now, maybe around eighteen percent of the world G D P.
correct
आणि इतर लोक खूप पुढे येतील. म्हणजे जिथे जास्तीत जास्त पॉप्युलेशन आणि बर्थ रेट खूप जास्त आहे, like Africa, okay, most of the Muslim countries, त्यांच्याकडे माणसंच माणसं आहेत, आपल्यासारखीच माणसंच माणसं आहेत.
Correct.
ते जर शिकले तर ऑब्व्हियसली ते ते पण वरती येतील आणि आपल्याला एक्सपोर्ट अपॉर्च्युनिटी मिळेल तिकडे पाठवायला, कारण they are all aspirational population.
हां, तेच आहे. हो.
त्यांचं ॲव्हरेज एकोणीस वगैरे आहे आफ्रिकन कंट्रीजचं, एकोणीस ॲव्हरेज. त्यांना काही धंदाच नाही दुसरा except for generating more population. That is fact. म्हणजे मी आता जसं अभ्यास केला त्याच्यामध्ये बघितलं की आफ्रिकन कंट्रीजची पॉप्युलेशन आणि मुस्लिम कंट्रीची पॉप्युलेशन हे प्रचंड वेगाने वाढलेली आहे.
हां, आता तेच पॉप्युलेशन कुठे वापरली जाते त्याच्यावरच आता पुढचं सगळं अवलंबून आहे.
आणि हां हां राईट,
पण आपला इन्फ्लुअन्स फार असणार आहे, म्हणजे इंडियन इन्फ्लुअन्स म्हणजे आता मॅचच नाही कोणी करू शकत. <chuckles>
yeah yeah that is true. बघा आता मी तर म्हणतोय इंडियन, म्हणजे माझं तर असं प्रेडिक्शन आहे की ना next five years fifteen percent C A G R प्रमाणे one point six lakhs B S E Sensex by you know another five years.
Correct
आणि that is happen. जशी जी डी पी वाढते, जी डी पीच्या आता अमेरिकेमध्ये जी डी पीच्या almost one point six times ना मार्केट कॅपिटलायझेशन अमेरिकेची.
करेक्ट.
आपली just about same thing, G D पीच्या एवढीच मार्केट कॅप आहे आता, तर आपली पण maximum one point five times तर जाईलच ना. What is your prediction for the Sensex next five years?
नाही, मी नंबर्सवर नाही, मला एकदम क्लिअर आहे. मी म्हटलं ना की करेक्टिव्ह सायकल असते आणि इम्पल्स वेव, अप वेव येते. तुम्ही वेव राईड करायची आणि डाऊन ह्याच्यामध्ये ठीक आहे, पाहिजे तर तुम्ही कमी इन्व्हेस्टेड राहा किंवा थोडंसं लेट इन्व्हेस्ट करा. लमसम जे करायचं आहे ते पडल्यानंतर करा.
हां हां right right right
आता कित्येक जण पडल्यानंतर काढायला बघतात, अरे आता माझ्या कॉस्ट प्राईसपेक्षा बहुतेक खाली जाईल, मी आता काढतो. वेरॅज तुम्ही पडल्यावर लमसम टाका ना, म्हणजे जे ॲव्हरेज पंधरा मिळतोय ना, तुम्ही लमसम टाकले तर ॲव्हरेज तुमचं वीस होईल तो.
करेक्ट करेक्ट राईट टाईमला लमसम टाकणं खूप इम्पॉर्टंट आहे. ते लोकांना जमत नाही, पण ते तुम्हाला मी सांगितलं तसं की पडते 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 तुम्ही हळूहळू टाका आणि लमसम जे आहे ते जेव्हा परत राईज होतं ना market, that is the time you you should you know put the lump sum, so that what is saying की तुम्हाला twenty twenty five percent return मिळू शकतं if you put the money at the right time and time the market. Timing the market is important आणि ही कला आहे. ओके, तुम्हाला ती हळूहळू येईलच, no doubt about this about that. आणि ही
नाही, एक्झॅक्ट टायमिंग ऑफ मार्केट जरी नाही जमलं तरी ज्यांनी मागच्या सप्टेंबर सव्वीस हजार पाहिला आहे आणि आता ते बघतात की अरे नाही, चोवीस पंचवीसच आहे, तर ठीक आहे, थोडे आत्ता टाका ना.
हां करेक्ट
आणि मे बी बावीस जर गेलंच तर बावीस गेल्यावर टाका असं. <laughs> हे आम्ही काय एक्सपर्ट असं नाही आहे, पण बेसिक आपण कॉमन सेन्स वापरलेल्या गोष्टी बोलतोय.
करेक्ट. हे exactly, use common sense, that is what I am telling.
म्हणजे Expert म्हणून हे काय कमेंट्स नाही आहेत, <laughs> हे फक्त कॉमन सेन्सच्या गोष्टी वाटतात.
Absolutely. हां, कोणीच एक्सपर्ट नसतं मार्केटमध्ये, कोणीच एक्सपर्ट नसतं. मार्केट एक्सपर्ट असतं, त्याला भाव द्या, कॉमन सेन्स वापरा तुम्ही. तुम्हाला कॉमन सेन्स आहे पण तो अनकॉमनली तुम्ही वापरताय, तर सांगता तसं कॉमन सेन्स वापरा आणि घाबरू नका मुख्य म्हणजे, आणि ग्रीड पण करू नका. राईड the cycle म्हणजे what he said is तर पकडून बसायचं मार्केटमध्ये. राईड म्हणजे पकडून बसणे, ओके. सो सेल करणे नव्हे. सेल करायचं केव्हा? जेव्हा मार्केट परत थोडंसं पडेल तेव्हा सेल करू शकता, का सेकंड टाईम पडतं. नेहमी तुम्हाला दोन अपॉर्च्युनिटीज मिळतात. एकदा मार्केट वरती गेल्यावर थोडंसं पडतं, परत वरती जातं आणि सेकंड टाईम पडतं तर जोरदार पडतं.
हो, Correct
This I have seen in two thousand eight, दोन हजारलाही बघितलं मी आणि आता कोविडच्या वेळेला पण बघितलं.
करेक्ट.
तर तू सेकंड टाईमला विकतो, सेकंड फॉलला विकतो का पहिल्याच फॉलला विकतो पिकला?
नाही, आत्ता तर मी
नाही, आता नाही, आता जेव्हा मार्केट वरती जाईल.
नाही, पूर्वी तसं नसायचं ना. पूर्वी मला वाटायचं अरे आपण इन्व्हेस्टर आहे आणि पैशाची गरज नाही आहे, ठेवा. पण नंतर जे दिसायचं ना, अरे माझे तीस टक्के खाली आले, वीस टक्के, मग ते पटत नव्हतं मला.
हां, पण मग आता काय करशील? हां, म्हणजे we are not done anything, देखा ऊपर फिर नीचे भी आया, we are not done anything.
हां, तर मग मी मग पूर्वी जरा टेक्निकल अनालिसिस चालू केलं आणि ओके जरा पीक पशी आला, मे बी ते रेझिस्टन्स लाईन, सपोर्ट लाईन जे फंड आहेत ना, तर रेझिस्टन्स लाईन पशी आला आहे का, मग थोडं बुक करूया का वगैरे.
हां हां ओके ओके
पण त्यातसुद्धा असं होतं की अरे आपण विकला आणि त्यानंतर अजून एक वेव आली, वर गेला. सो एक्झॅक्ट टाईम नाही करू शकत. त्यासाठी म्हणून मी म्हटलं ना की इलियट वेव फार मस्ट मला वाटते.
ओके.
त्यात एकदम क्लिअरली कळतं की तुमची जी फाईव्ह वेव मूव्ह असते ना, one two three four five, जर सेकंड सेकंड जी वेव आहे ती जर जास्त करेक्ट झाली तर पुढची वेव कमी करेक्ट होते.
हां. हं. हं. ओके. हं, हं.
तर पहिली वेव जर कमी करेक्ट झाली म्हणजे शंभरवरून स्टॉक ऐंशी आला आणि लगेच वर गेला, तर नेक्स्ट टाइम तो एकशे चाळीसवरून जोरदार खाली येणार आहे करेक्शन.
हां. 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 Okay, okay.
तर एवढं जरी बेसिक ठेवलं ना की अल्टरनेशन ऑफ लॉ असतो तो, की पहिला फॉल मोठा असला तर दुसरा छोटा असतो.
हं, हं. हं, हं. हं. छोटा असतो आणि पहिला छोटा असला दुसरा मोठा असतो.
हां, त्यामुळे मोठा फॉल जर पहिला आला तर उलटा अजून दाबून घ्यायचं <chuckles> की आता खूपच वर जाणार, आता पॉसिबिलिटी पडायची खूप कमी आहे.
अच्छा. <laughs> Okay, okay. Great, great.
एखाद्या वेळेस तुम्ही पहिला छोटा असेल तर थोडंसं विकू शकता नंतर, की आता मोठा फॉल येऊ शकतो बरं का, विका म्हणून.
हं. Yeah, yeah. Correct. हं. ग्रेट. खूप मस्त डिस्कशन झालं आणि आता पुढच्या सहा महिन्यामध्ये आपण या गेस्टना परत एकदा बोलूया आणि जेव्हा मार्केट ना वरती जायची सुरू झालेलं असेल तेव्हा हे आपल्याकडे परत येतील आणि तेव्हा सांगतील की अजून दोन महिने थांबा, तीन महिने थांबा, किंवा he will come on the day की when he will say की आता सगळे विकायला हरकत नाही बाबा.
<chuckles> ओके.
फायनली डिसिजन तुमचा तुम्हाला घ्यायचा आहे. तुमच्या टेक्निकल एक्सपर्टला विचारा, ॲडवायझरला विचारा आणि त्याच्यानंतरच तुम्ही डिसिजन घ्या. ऑन the day की when he will say की आता सगळे विकायला हरकत नाही बाबा. फायनली डिसिजन तुमचा तुम्हाला घ्यायचा आहे. तुमच्या टेक्निकल एक्सपर्टला विचारा, ॲडवायझरला विचारा आणि त्याच्यानंतरच तुम्ही डिसिजन घ्या. पण हा चॅनल बघत राहा आणि समृद्ध व्हा आणि सुखी राहा. Finally peace of mind is important. हा चॅनल पीस ऑफ माइंडसाठी आहे. तुम्ही श्रीमंत झाले तरी पीस ऑफ माइंड तुम्हाला मिळतंच असं नाही. तर ह्याच्यामध्ये असं सांगतो की तुम्ही फ्रॉग जम्प्स घ्या आणि हळूहळू श्रीमंत व्हा, पण नक्कीच तुम्ही श्रीमंत होणार. अगदी पटकन इथे पैसा मिळत नाही की आज तुम्ही पैसे टाकले आणि एक वर्षाने ते दुप्पट झाले असं कोणी सांगितलं तर अजिबात विश्वास ठेवायचा नाही. कोणी तुम्हाला ॲडव्हान्स काय पोस्ट डेटेड चेक पण देतील की हे घ्या दहा टक्के रिटर्न पर मंथ, अजिबात विश्वास ठेवू नका त्याच्यावर. आणि हा चॅनल बघत राहा आणि समृद्ध व्हा. Thank you so much आणि परत भेटूया.